आलेलो आहे जिथं घटना घडली त्या ठिकाणी. इथं पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी आहेत. मगाशी आपण व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु संतापलेल्या लोकांनी व्हिडिओ काढून दिले नाही आणि त्यांचा पत्रकारांवर रोष आहे सगळ्यात जास्त. ह्या अधिकाऱ्यांना आणि इथल्या जे कोणी लोकप्रतिनिधी आहे अक्षरशः आईमाईवर शिव्या देतात. पुढं पाहू शकतो एक वाहन पेटलेल्या अवस्थेत दिसतंय, कदाचित ते वाहन याचं वन विभागाचं असावं आणि इथल्या चिडलेल्या नागरिकांनी हे वाहन या ठिकाणी पेटून दिलेलं आहे अशी आपल्याला माहिती मिळाली होती. कदाचित हे तेच वाहन आहे असं दिसतंय, पाहू शकतो. आता आपण घराच्या अगदी जवळ आलेलो आहे आणि इथंच ती दुर्दैवी घटना घडली आणि सगळ्यात बाब म्हणजे अजून देखील बाळाचा मृतदेह अजून याच ठिकाणी आहे. पोलीस हतबल झालेले, पोलिसांना सुद्धा आतमध्ये एंट्री नाही आहे अशी सिच्युएशन या ठिकाणी झालेली आहे. हजारो म्हणजे पाच किमान पाच हजारपेक्षा जास्त लोक आहेत या ठिकाणी होते. आणि आता झाले असं की इथलं पंचतळे म्हणून एक चौक आहे जांबूत साईडला, त्या ठिकाणी रास्ता रोको करण्यात येणार आहे. हेच ते वाहन आहे वन विभागाचं, पेटून देण्यात आले. संतप्त जनतेने हे वाहन पेटून दिलेलं आहे. पूर्णपणे राख झालेली आहे या वाहनाची. आता कोणत्याही पुढाऱ्याला इथं गावबंदी आहे, इथं येऊन दिलं जात नाही. व्हिडिओ सुद्धा मग अशी काढून दिले जात नव्हते. नमस्कार भाऊ, कधी आले? कधी आले?
मग चालू.
घर कुठे आहे ते? तर पुढं काय लोकांचं म्हणणं आहे ते आता आपण जाणून घेणार आहे. आता आपण पाहिलं का हेच ते वाहन होतं जे पेटून देण्यात आलेलं आहे.